आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
शिक्षणापासून वंचित असलेल्या स्त्रियांसाठी समाजामध्ये शिक्षणाची अखंड ज्योत पेटवणाऱ्या महान शिक्षिका, थोर समाजसेविका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आज आमदार सीमाताई हिरे यांच्या संपर्क कार्यालयात महिला भगिनींच्या प्रमुख उपस्थितीत साजरी करण्यात आली. संपूर्ण महिलांच्या जीवनात क्रांतीची मशाल घेऊन येणाऱ्या सावित्रीबाई फुले यांचा प्रत्येक स्त्रीला गर्व असला पाहिजे. आजचा जयंती दिन हा महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. पुरुषांच्या बरोबरीने आज स्त्री समाजात सर्वच ठिकाणी कार्यरत आहे. जशी सावित्रीबाई फुले यांनी अनेक संकटावर मात करून स्त्री शिक्षणाचा पाया रोवला, त्याचप्रमाणे आपणही जीवनातील कोणत्याही संकटापुढे न डगमगता ध्येय साध्य केले पाहिजे, असे प्रतिपादन आमदार सीमाताई हिरे यांनी बोलताना केले आहे. या प्रसंगी आमदार सौ सीमाताई महेश हिरे, मंडळ अध्यक्ष रवी पाटील, शहर चिटणीस यशवंत पवार, महिला आघाडी छाया देवांग, भाग्यश्री ठोमसे, सोनाली ठाकरे, ज्योती कुवर, रश्मी हिरे बेंडाळे, सुरेखा लिंगायत, योगिता अमृतकार, राजपूत सर, पिंटू काळे, बाळासाहेब घुगे, उमा पवार, पुष्पा पाटील, ललिता भावसार, स्वाती महाजन, जयश्री बारी, वैशाली माळी, रीटा सोनी आदी पदाधिकारी उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.